स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज एक नवीन गोधडी बनवणार आहे. तर त्यासाठी आता आपल्याला कस्टमरने बघूयात काय काय दिलेले आहे ते. तर ही गोधडी आपल्याला कवर लावायचं आहे. या गोधडीला जुनी गोधडी आहे, तर या जुन्या गोधडीला मी कवर लावणार आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपल्याला ही गोधडी दिलेली आहे कस्टमरने. तर आता ह्याला आता आपण काढूयात आणि पाहूयात की कवर लावायसाठी काय दिलेलं आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपल्याला कस्टमरनी या नऊवारी साड्या दिलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये ही जी चादर आहे या चादरीलाच आपल्याला या नऊवारी साडींचा कवर लावायचा आहे. ही जुनी चादर आहे खूप, तर पहा याप्रमाणे चादर मधोमध अशी फाटलेली आहे. तर ह्याला आपण भर टाकायची, म्हणजे आपण दुसऱ्या एका चादरी बेडशीटचा कवर या भरीमध्ये इथं फाटलेल्या ठिकाणी लावायचा आहे. बेडशीट लावल्यामुळं काय होईल की जाड पातळ होणार नाही. तर या ठिकाणी पाहू शकता आपण ही जी बेडशीट आहे या बेडशीटचाच कवर मी इथं लावणार आहे. याप्रमाणे आपण ही बेडशीटचा तुकडा मधोमध असा जोडलेला आहे फाटलेल्या ठिकाणी. यानंतर आता आपल्याला साडीचे दडपे बनवायचे आहेत. तर ही साडी आहे, तर या साडीला आपल्याला टू फोल्ड करायचं आहे. टू फोल्ड करून असं मधोमध असं आपल्याला टीप मारायची आहे. तर पाहू शकता याप्रमाणे मी साडीला टू फोल्ड केलेला आहे आणि मधोमध अशी टीप मारत. तर हे पहा साडीचा दडपा याला असा मधोमध आपण असं टीप मारत आहोत. असं मधोमध टीप मारल्याने हा साडीचा एकदम मोठा दडपा तयार होईल आणि ह्याचा जो काही बंद भाग असेल तो बंद भाग टीप मारून झाल्यानंतर असा कापायचा आहे. हा साडीचा दडपा मी तुम्हाला एकदा ओपन करून दाखवतो. तर पाहू शकता हा किती मोठा हा असा दडपा तयार झालेला आहे. तर या दडप्याप्रमाणेच आपण बाकी सर्व दडपे आता बनवून घेतलेले आहेत. हे खालीवर लावायच्या दोन साड्या आहेत आणि आतमध्ये टाकायसाठी 4 पदर आहेत. सर्व दडपे बनवून झाल्यानंतर आता आपल्याला या गोधडीला भरायला सुरुवात करायची आहे. खालीवर लावायचा एक पदर पहिल्यांदा आता आपण ठेवलेला आहे. त्याच्यानंतर आतमध्ये ज्या टाकायच्या त्या साड्या ठेवलेल्या आहेत, मध्ये चादर टाकलेली आहे, त्याच्यावर परत अजून एक पदर ठेवलेला आहे आणि शेवटी आपण जो काही वरचा कवर आहे तो आता आपण ठेवलेला आहे. तर याप्रमाणे ही 6 पदरची ही गोधडी आहे. तर ही उभी साईड आहे. तर उभी साईडला आता आपण पहिल्यांदा टीप मारून घेणार आहोत. उभ्या साईडला टीप मारत असताना सर्व साड्या आपल्याला मोजायच्या आहेत. याप्रमाणे एकही साडी आपल्याला आतमध्ये न सोडता उभ्या साईडला पहिल्यांदा टीप मारून घ्यायची आहे. तर पाहू शकता कशा पद्धतीने मी साड्यामधून टीप मारलेली आहे.
उभ्या साईडला टीप मारून घेतल्यानंतर आता आपल्याला या गोधडीला आडव्या साईडला फिरून घ्यायचं आहे. आडव्या साईडला पण फिरून घेत असताना याप्रमाणे आपल्याला झटकून घ्यायचं आहे या गोधडीला. आडव्या साईडने पण टीप मारत असताना आपल्याला पूर्ण साड्या मोजायच्या आहेत, एक पण साडी आपल्याला आतमध्ये सोडायची नाही आहे. तर पूर्ण साड्या मोजून याप्रमाणे आपल्याला ही आडव्या साईडला पण टीप मारून घ्यायची आहे. उभ्या आणि आडव्या साईडला एक एक टीप मारून झाल्यानंतर आता आपल्याला या गोधडीला आडव्या साईडनेच पूर्ण टीप मारायला सुरुवात करायची आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपण आडव्या साईडने टीप मारायला या गोधडीला सुरुवात केलेली आहे. तर याप्रमाणे आपल्याला आडव्या साईडला पटपट टीप मारून घ्यायची आहे. टीप मारत असताना आपल्याला ज्या टिपा मारतो आपण त्या एकदम सरळ यायला पाहिजे, या पद्धतीने आपल्याला टीप मारायच्या आहेत. तर याप्रमाणे आपण आडव्या साईडनी पूर्णपणे टीप आता मारून घेतलेली आहे या गोधडीला. आता काही जो काही जास्तीचा भाग असेल तो आता आपल्याला कट करायचा आहे. जास्तीचा भाग कट करण्यासाठी गोधडीला आपण याप्रमाणे असं टू फोल्ड केलेला आहे. टू फोल्ड करून हा काही जास्तीचा भाग आपल्याला दिसतोय तो आता आपण कापून घ्यायचा आहे पूर्णपणे. खालच्या साईडला पण जो काही जास्तीचा भाग असेल तो पण आपल्याला याप्रमाणे कट करून घ्यायचा आहे. आडव्या साईडने पण आपल्याला टू फोल्ड करायचा आहे आणि आडव्या साईडने पण जो काही जास्तीचा भाग असेल तो पण आपल्याला याप्रमाणे कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली धडी एकदम व्यवस्थित येईल. त्यासाठी आपल्याला असा हा जास्तीचा भाग कट करून घ्यायचा आहे.
तर हे पहा, याप्रमाणे आता आपण या गोधडीला 2 ते 2.5 इंचाचे असे बॉक्स बनवत आहोत.
जास्तीचा भाग कट करून झाल्यानंतर आता आपल्याला या गोधडीला बॉक्स बनवायचे आहेत. 2 ते 2.5 इंचाचे बॉक्स आता आपल्याला या पूर्ण गोधडीला बनवायचे आहेत.
तर याप्रमाणे आता आपल्याला पूर्ण गोधडीला असे बॉक्स बनवून घ्यायचे आहेत.
तर चला आता मी बॉक्स बनवायला सुरुवात करतो. जर त्याआधी आपल्याला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर याप्रमाणेच आपल्याला या पूर्ण गोधडीला असे आता बॉक्स बनवून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता याप्रमाणे मी या पूर्ण गोधडीला असे 2 ते 2.5 इंचाचे बॉक्स आता बनवून घेतलेले आहे. आता माझं शेवटचं काम राहिलं ते पट्टी लावायचं, बॉर्डर लावायचं. तर आता आपण या गोधडीला बॉर्डर लावूयात. बॉर्डर लावायसाठी आपण 7 ते 8 इंचाची अशी पट्टी घेतलेली आहे मोठी. तर आता आपण बॉर्डर लावण्यासाठी या पट्टीला असं 2 फोल्ड केलेलं आहे. 7 ते 8 इंचाची पट्टी आहे आणि याप्रमाणे आपण या बॉर्डरला 2 फोल्ड केलेला आहे. आपण 2 ते 2.5 इंचाची बॉर्डर लावतो, त्यामुळे 2-2.5 इंच सोडून याप्रमाणे आपण या बॉर्डरला लावत आहोत.
2-2.5 इंच सोडून याप्रमाणे आपण पूर्ण बॉर्डरला एक साईडला लावून घ्यायची आहे. पहिल्यांदा याप्रमाणे खालचा भाग आपल्याला कट करायचा आहे आणि गोधडीला आता दुसऱ्या साईडला फिरून घ्यायचा आहे. तर याप्रमाणे आपण गोधडीला दुसऱ्या साईडला फिरून घेतलेला आहे. दुसऱ्या साईडला फिरून घेतल्यानंतर याप्रमाणे आपल्याला या पट्टीला फोल्ड करायचा आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपण या पट्टीला फोल्ड केलेला आहे. याप्रमाणे पट्टीला फोल्ड करून टीप मारायची आहे. एका बॉर्डरवरती आपण 3 टीप मारत असतो. तर पाहू शकता याप्रमाणे आपण एका बॉर्डरवरती 3 टीप मारतो. 3 टीप मारल्याने आपली बॉर्डर एकदम मजबूत बसते व निसटत नाही. त्याच्यामुळे आपण एका बॉर्डरला असे 3 टीप मारत असतो. तर पाहू शकता याप्रमाणे आपण चार साईडला बॉर्डर लावून घेतलेली आहेत आणि याचे जे कोणे आहेत, ही जी गोधडी आपण बनवली याचे कोणे याप्रमाणे आपण दाबलेले आहेत. चारही कोणे याप्रमाणे आपण दाबून घेतलेले आहेत. आता ही गोधडी मी एकदा आपल्याला ओपन करून दाखवतो. तर याप्रमाणे ही गोधडी बनवलेली आहे. ही जुन्या साड्यांची, खूप जुन्या साड्या होत्या या. जुन्या साड्यांपासून चादरला, जुन्या साड्यां लावून चादरला लावून याप्रमाणे ही गोधडी मी बनवलेली आहे. लांबी पण तशी भरपूर आहे, रुंदी पण भरपूर आहे. तर आज बनवलेली गोधडी आपल्याला कशी वाटली मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.